निकाल घोषित होतोय. प्रथमतः क्वार्टर फायनलचा निकाल घोषित होतोय. आजच्या या मैदानात साडेचारशे बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. बोलल्याप्रमाणे आसिफ भाईनं काम केलं. एक वाजता बरोबर एकावन्न गट पळून आले. दोन वाजून पंचवीस मिनिटानं सात सेमी पळून आले आणि तीन वाजून दहा मिनिटानं या मैदानाचा फायनलचा फेरा संपन्न झाला. मांडलं या ठिकाणी आसिफ भाईला मूर्ती लहान कीर्तिमान असलेल्या आसिफ भाई झेंडा पंच यांनी सुंदर असं याही मैदानाचं काम केलं. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळ, यात्रा कमिटी, आयोजक मंडळ यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. आजच्या या मैदानाचा क्वार्टर फायनलचा निकाल घोषित होतोय. आजच्या या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी उत्तेजनात्मक बक्षाचे मानकरी, ज्यांनी एक नंबर तासावरती गाडी होती त्यांनी काय गाडी पळवली नाही, ते गाडीचं नाव आहे राजनंदनी नंदुशेठ सांगडे गराळे. ही गाडी आजच्या या मैदानातील उत्तेजनात्मक बक्षाची मानकरी ठरली. आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचा सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी पशुसेवा मेडिकल रुद्रसागर धापटे शिवा शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड या गाडीचा सहावा क्रमांकाला. क्वार्टर फायनलचा पाच नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी अशोक शेठ सावंत रुद्रराज सुरज शेठ सावंत दहिवडी या गाडीचा क्वार्टर फायनलचा पाच नंबरचा मान मिळाला. सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी पाचचा पुकारला ना, हा चार नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी राजवली प्रसन्न मितेश गणपत लावंड खादगोन या गाडीचा चौथा क्रमांकाला. क्वार्टर फायनलचा तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी प्रथमेश कदम हिंगणगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला. आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचा दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न पंजाबराव दादासाहेब चव्हाण इटकी यांचा घरचा साथ सुलतानी शंभू ही गाडी क्वार्टर फायनलची दोन नंबरची मानकर ठरली. आणि आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी प्रांशुल अधिक जाधव बनवडे पैलवान ग्रुप चोराडे या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा त्यावरती बसलेल्या चालकांचा हार्दिक अभिनंदन. आणि आजच्या या मैदानातील फायनलचा निकाल घोषित होतोय. आजच्या या मैदानामधील फायनलचा निकाल ऐका. आजच्या या मैदानातील सात नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न विनोद देवकर वेजेगाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी मदन पलवान रेठरे पलवान आनंदप्पा रेठरेकरांचा राजा पळाला आणि त्याच्या जोडीला बापूसेठ पाटील कल्लोन अर्जुनाबा देवकर देवकरवाडी यांचा भोंगाडान पळाला. भोंगाडान राजा आजच्या भव्य देवा मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न ओम अजित गायकवाड बादशाह ग्रुप वाटार या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. निखिल भैया शिंदे तातवडा यांचा महिब्या पळाला आणि त्याच्या जोडीला उमाजीत गायकवाड वाठार किरोली अजय चव्हाण कवटे, गणुदाजी पिंपरीकरांचा लक्षा पळाला. लक्ष आणि मैब्या आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मान भटकावला. तास क्रमांक सात व धावलेली गाडी श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रसन्न कुमारी श्रुतिका सुदाम शेठ पवारी कडाव कर्जत रायगड या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सूरज सेठ सावंत, अशोक सेठ सावंत, वैभव सेठ टेंबरे, संजय क्षीरसागर यांचा आदत किंग छेडाबाई पळाला आणि त्याच्या जोडीला बबलू सेठ जगदाळे, आकाश सेठ जगदाळे आणि संग्राम ग्रुप शिरवडेकरांचा संग्राम पळाला. संग्राम आणि छेडाबाई आजच्या भव्य दिव्य मैदानामधील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मानका ठरला. तास क्रमांक दोन व धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अभिजित भैया निंबाळकर निमसोड बारीक ड्रायव्हर शिरसवडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सत्यवान पाटील गोरेगाव, जयसिंग दादा जाधव गुरसाळे यांचा वादळ पळाला आणि त्याच्या जोडीला ओंकार गाडगे, सौरव गाडगे बेलदारवाडीकरांचा सर्किट पळाला. सर्किट आणि वादळ आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
तीन नंबरचा मान भटकावला. तीन नंबरचे मानका ठरले. तास क्रमांक सहा व धावलेली गाडी कृष्णदेव महाराज प्रसन्न हर्षल जाधव पुसे सावळी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्रीकृष्णदेव महाराज प्रसन्न हर्षल जाधव पुसेसावळीकरांचा ब्लँडर पळाला आणि त्याच्या जोडीला रिया अमोल कोत दुरंडेवाडी आणि राज रोहिदास शेळके डेरवली पनवेल यांचा मल्हार पळाला. मल्हार आणि ब्लँडर आजच्या भव्य दिव्य मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
दोन नंबरचा मानका ठरला. तास क्रमांक तीन व धावलेली गाडी नाना प्रसन्न रुई एंटरप्राइजेस कुंडे वहाल पनवेल या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
रुई एंटरप्राइजेस कुंडेवहाळ पनवेल यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. आपा गाडगे गडसिंदीकरांचा ब्लॅक टायगर विठ्ठल पळाला आणि त्या जोडीला सुनील सेठ राठोड बेंडवलेकरांचा टेस्टर पळाला. टेस्टर आणि विठ्ठल आजच्या भव्य दिव्य मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानका ठरला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी डॉक्टर नितीन खाडे वडूज युवराज पलवान चोराडे संजय सेठ गाळे गाळेवाडी आणि पैलवान ग्रुप चोराडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
आज एका मालकाची दोन्ही बैल एक नंबरची मानकरी ठरली. क्वार्टर फायनलला मानकरी ठरला गुरु आणि फायनलला मानकरी गाडी सुंदर पळाली. पलान पुत्रराज धनेश सेठ डिंबळे खेड शिवापूर आनंदराव गावडे साहेब यांचा भारत पळाला आणि त्याच्या जोडीला पलान युवराज पिसाळ चोराडे, संजय शेठ गारळे गारळेवाडी पैलवान ग्रुप चोराडे यांचा जुगार पळाला. जुगार आणि भारत आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं अभिनंदन. आणि हाच भारत पाठीमागे जे मैदान झालं.